नमस्कार, Anandi आयडियामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जागतिक महिला दिन भाषण. चला तर मग सुरुवात करूया. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचा दर्पण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या स्त्री शक्तीला मानाचा मुजरा, अशा या स्त्री शक्तीला मानाचा मुजरा. आज आठ मार्च. आज आपण इथे सर्वजण महिला दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवून स्वातंत्र्य स्वराज्य निर्माण करून देण्यासाठी केलेल्या संघर्षाचे दर्शन देणाऱ्या राजमाता जिजाऊ, मेरी झाशी कभी नहीं दूंगी असे ठम ठमकावून इंग्रजाशी संघर्ष करणारी राणी लक्ष्मीबाई आणि स्त्री शिक्षणाची महती ओळखून मुलींना, स्त्रियांना शिकवून शिक्षणाची दारे खुली करून देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्व स्त्रियांच्या कार्याला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. या दिनाची खरी सुरुवात कधी झाली हे तुम्हाला माहिती आहे का? तर या दिवसाची खरी सुरुवात स्त्रियांच्या सामूहिक प्रयत्नांनी अमेरिकेतील एकोणीसशे आठ साली झाली. आठ मार्च एकोणीसशे आठ मध्ये न्यूयॉर्कमध्ये कपड्याच्या कारखान्यात काम करत असलेल्या महिलांनी काम जास्त पण मजुरी कमी या कारणामुळे लढा पुकारला. स्त्रियांनी संघटित होऊन स्वतःच्या अधिकारा अधिकार मागण्या मागण्यासाठी केलेला संघर्ष हा जगाच्या इतिहासातील पहिला संघर्ष मानला जातो. त्यानंतर एकोणीसशे दहा साली सर्व महिला प्रतिनिधीसह कार्यकर कार्यकर्ती क्लारा जेटकिन यांनी सुचवल्याप्रमाणे आठ मार्च या दिवसाला जागतिक महिला दिन म्हणून मान्यता मिळाली. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगन ही ठेणगे भासावे, तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगन हे ठेणगे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व हे सारे वसावे, विश्व हे सारे वसावे. आज सर्वत्र जगभर महिला दिन साजरा होत आहे. सर्व महिला आज हा सन्मानाचा, अभिमानाचा दिवस उत्साहाने साजरा करत आहेत. आज भारतातील स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीपथावर आहे. शेतीतील मजुरापासून ते देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत, तसेच शिक्षिका, डॉक्टर, पोलीस, पोलीस निरीक्षक, तलाठी, ग्रामसेवक, पायलट, खेळाडू अशा अनेक क्षेत्रात महिलांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. आपल्या भारत देशातील अनेक महिलांनी विविध क्षेत्रात आपले नाव कमवले आहे. भारता भारताच्या पहिला महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, भारताच्या राष्ट्रपतीपदी निवड झालेल्या महिला प्रतिभाताई पाटील, भारतीय पोलीस सेवेत अधिकारीपदी असलेल्या किरण बेदी, भारतरत्न किताबाच्या मानकरी गानसम्राज्ञी लता मंगेशकर. एक स्त्री म्हणून अशा या स्त्रियांचा गौरव सांगताना मला खूप अभिमान वाटत आहे. सलाम या नारी शक्तीला. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते असे म्हटले जाते. हे सिद्ध करणारी अनेक उदाहरणे आपल्या समाजात आहेत. स्त्री पुरुष समानता ही समाजात आचरणात आणायला हवी. प्रत्येक स्त्री ही समाजात स्वतःची ओळख निर्माण करत आहे. त्याचे कार्यक्षेत्र विस्तारले आहे. आपण अशा स्त्रियांना प्रोत्साहन दिले पाहिजे. कुटुंबातील केवळ निर्णय तिच्यावर थोपवले थोपवण्याऐवजी निर्णय घेण्यास तिला सामील करून घ्यायला हवे. स्त्री सन्मानाची सुरुवात आपल्या घरापासून करायला हवी, तरच आपला भारत देश सुरक्षित, सक्षम आणि बलवान होऊ शेव होऊ होईल. शेवटी मी हेच म्हणू इच्छिते की तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी कि किनार. तुझ्या प्रयत्नाला मिळू दे यशाची सोनेरी किनार. लक्ष लक्ष दिव्यांनी उधळू दे तुझा संसार. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढ घे नवी झालर. स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर. स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर. जय हिंद, जय महाराष्ट्र.